पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांना मिळणार हक्काची दस्तावेज, शिक्षकांना मिळणार हक्काचे दस्तावेज, आवश्यक कागदपत्रे देण्याचे शिक्षण संचालकाचे शैक्षणिक संस्थांना निर्देश. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिक्षकांना मिळणार हक्काची कागदपत्रे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. राज्यातील शैक्षणिक संस्था किंवा संबंधित संस्थेतील मुख्याध्यापकाकडून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची त्यांना हव्या असलेल्या कागदपत्रावरून मोठ्या प्रमाणात अडवणूक केली जात असल्याचे उघडकीस आले आहेत. परंतु आता माध्यमिक व उच्च माध्यमिक संचालनालयाचे संचालक महेश पालकर यांनी विभागीय उपसंचालक आणि माध्यमिकचे शिक्षणाधिकारी यांना संबंधित कर्मचाऱ्यांना कागदपत्रे देण्यासंदर्भात निर्देश दिले आहेत. त्यामुळे राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची कागदपत्रे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना काही महत्त्वाची कागदपत्रे संस्था व मुख्याध्यापकामार्फत देणे बंधनकारक असूनही दिले जात नाहीत. त्यामुळे अंशतः अनुदानित, विनाअनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना संस्था व संस्थांना द्यावी लागणार ही कागदपत्रे खालीलप्रमाणे आहे. प्रथम नियुक्ती आदेश प्रत एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम नऊ पाच अनुसूची ड, नियुक्ती आदेश जोडपत्र ब तेरा दहा दोन हजार शिक्षकेतर व शिक्षण सेवक, प्रथम मान्यता आदेश प्रत परिवीक्षाधीन कालावधी शिक्षण सेवक शिक्षकेतर सेवक, सेवा सातत्य आदेश प्रत, दुय्यम सेवा पुस्तक, वेतन प्रमाणपत्र, वरिष्ठ व निवड श्रेणी मान्यता आदेश प्रत, पदोन्नती आदेश व मान्यता प्रमाणपत्र, भविष्य निर्वाह निधी परतावा नावा परतावा आदेशाची प्रत, नॉमिनेशन आदेश प्रत. मुख्याध्यापक यांनी संबंधित कागदपत्रे दिली आहेत किंवा याची पाहणी करून कागदपत्रे दिली नसल्यास संबंधित कर्मचाऱ्यांना तात्काळ देण्याबाबत निर्देश दिले आहेत. त्यामुळे संस्थाचालक तसेच मुख्याध्यापकांना संबंधित कर्मचाऱ्यांना कागदपत्रे देणे बंधनकारक असल्याचे स्पष्ट झाले आहे. अशा प्रकारची शिक्षकांना मिळणार हक्काचे दस्तावेज ही बातमी सर्व सगळ्या ठिकाणी फिरत आहे. अशा प्रकारचे ह्या ठिकाणी दहा महत्त्वाची शिक्षकांना मिळणार हक्काची दस्तावेज. आपण दहा हे मुद संस्थांनी द्यावी लागणारी ही कागदपत्रे आपण ही नावेसुद्धा या ठिकाणी पूर्ण बघितलेली आहे.